10 मिनिटामध्ये आपले मुद्दे मांडा.
विरोधकांच्या वतीने आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपण नेहमी विकसित महाराष्ट्राच्या गोष्टी करतो, 5 ट्रिलियन डॉलरची आपण अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न बघतो, पण अध्यक्ष महोदय, आपल्या ज्या महाराष्ट्राचं भविष्य आहे तरुण, हे तरुण सध्या दोन गोष्टीचे विळख्यात आहेत. एक पहिलं ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम. अध्यक्ष महोदय, ड्रग्जच्या बाबतीत महाराष्ट्रातला असा कुठलाही जिल्हा नाही की तिथे ड्रग्जचं विळखा नाही तरुणांना. या बाबतीत सुद्धा सरकारनं पुढाकार घेऊन त्या आरोपींना मकोका लावण्याचा निर्णय घेतला, याचं स्वागत करतो. परंतु अध्यक्ष महोदय, यात सुद्धा कमर्शियल क्वांटिटी हा जो शब्द घातला आहे तो वगळण्यात यावा, कारण हे जे ड्रग्ज पेडलर आहेत किंवा ड्रग्जचे वारंवार जे गुन्हे करतात ते कमर्शियल क्वांटिटीपर्यंतचा स्वतःचा गुन्हाच होऊ देत नाहीत. अध्यक्ष महोदय, ऑनलाईन गेमच्या बाबतीत माझ्यासह इतर बऱ्याच सदस्यांनी विषय मांडला. माझ्या मतदारसंघातलं एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. लक्ष्मण मारुती जाधव नावाच्या 35 वर्षाच्या युवकानं स्वतःच्या 2 वर्षाच्या लहान मुलगा आणि गरोदर असलेली पत्नी या दोघांना विष दिलं, त्यांना विष देऊन मारलं आणि मग स्वतः आत्महत्या केली. कशामुळे केली? अध्यक्ष महोदय, हा युवक ऑनलाईन गेमच्या नादात कर्जबाजारी झाला होता. कित्येक युवकांनी आमच्या जिल्ह्यात, आमच्यासारख्या मागा जिल्ह्यात सुद्धा कित्येक युवकांनी या आहारी जाऊन लाखो रुपये गमावले. त्यांना वडिलोपार्जित शेती होती, त्यांच्या आईवडिलांना विकावी लागली. जर शेती नसते ते आत्महत्या करतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, खरं तर मला आज स्वर्गीय आर आर आबांची आठवण येते. त्यांनी ज्यावेळेस असाच डान्स बारच्या बाबतीत आपला तरुण आहारी जात होता, त्या डान्स बारच्या माध्यमातून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत होती. आज तीच परिस्थिती ऑनलाईन गेमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्या घरात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आपल्या माध्यमातून, त्यांनी उद्याच्या भाषणात या ऑनलाईन गेमच्या बाबतीत महाराष्ट्र बंदी आणणार, महाराष्ट्रात बंदी आली पाहिजे. अध्यक्ष महोदय, किती संसारातून उद्ध्वस्त व्हायची वाट बघणार आहेत? आज महाराष्ट्रात बंदी आहे का परवानगी हे कळत नाही. आपल्याला माहीत आहे, मला माहीत आहे की आपल्या शासनाने बऱ्याच योजना जाहीर केलेल्या आहेत, आपल्याला पैशाची गरज आहे, परंतु कुणाच तरी कुटुंब उद्ध्वस्त करून आपण पैसे घेणार आहेत का महाराष्ट्र शासन? त्यामुळं जसं डान्स बारवर बंदी आली होती आणि आजही आर आर पाटलांचं नाव निघतं, स्वर्गीय आर आर आबांचं नाव निघतं, त्याच पद्धतीनं ऑनलाईन गेम असतील, रमी असेल, ह्या सगळ्या गेम ह्या प्रकारावर महाराष्ट्रात तरी बंदी आली पाहिजे, तरच महाराष्ट्र आपण 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी अर्थव्यवस्था बनवू शकू आणि आपला तरुण वाचवू शकू. पुढची पिढी जर वाचवायची असेल अध्यक्ष महोदय, आपल्याला या ऑनलाईन गेमवर बंदी आणली पाहिजे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, गुटख्याच्या बाबतीत सांगायचं झालं, उद्या जर तुम्ही, उद्या शेवटचा दिवस आहे, म्हणजे महाराष्ट्रात तर जाऊ द्या, आपल्या विधानभवनाच्या गेटवर जर प्रत्येकाचे खिसे तपासले तर कमीत कमी 100 ते 200 पुड्या गेटवर सापडतील. अशी एक टपरी सांगा तिथे गुटखा मिळत नाही, मग बंदीच कशाला?
एवढं जर आज रोजपणे बंदी असून जर गुटखा मिळत असेल, सगळं सगळ्यांना माहीत आहे, मग कागदावरली बंदी कशाला? मग बंदी जर तुम्हाला योग्य पद्धतीने राबवणं होत नसेल तर अशा बंदी घालायच्या कशाला? त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला सांगायचं की आपण गुटख्यावर बंदी आहे, महाराष्ट्रात गुटखा चालत नाही, पण त्यातून काय वाढतं? पोलिसांचे हप्ते वाढतात, लोक तिथं एजंट त्यांनी जिल्हे चालवायला घेतलेत काय काय लोकांनी, हा जिल्हा माझा, त्याच्यामार्फतच सगळ्या एक सिंडिकेट चालतं, त्यात त्याने त्याच्यामार्फत गेलं तर त्याची गाडी पकडली जात नाही, आणि दुसऱ्या एखाद्यानं गुटखा आणला की त्याची गाडी पकडली जाते. मग जर महाराष्ट्राच्या विधानसभेतही गुटखा मिळत असेल किंवा कुठेही कुठल्याही टपरीवर जावा तुम्ही, कधीही कुठं बघा गुटखा सहज मिळतो, पान मिळाल्यासारखं गुटखा मिळतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही कागदावरली बंदी नसली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण वेगवेगळी महामंडळं स्थापन केली, बऱ्याच संस्था आहेत आपल्या, सारथी आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे, TRT आहे, RT आहे, मार्टी आहे. अध्यक्ष महोदय, सारथीच्या बाबतीत मराठा समाजातले विद्यार्थी असतील, परदेशी शिष्यवृत्ती आणि देशांतर्गत शिष्यवृत्तीचे त्यांचे जे हे पैसे आहेत अजून मिळाले नाहीत आणि बाकीच्या कुठल्या संस्थाला आत नाही, फक्त सारथीमध्ये 30 लाखाची मर्यादा उत्पन्नाची किंवा खर्चाची, सॉरी उत्पन्नाची नाही, खर्चाची मर्यादा आणि PhDसाठी 40 लाखाची खर्चाची मर्यादा सारथीसाठीच का आहे हेही मला विचारायचं. सारथी बाकीच्या संस्थामार्फत JEE नीटच्या कोचिंग क्लासेसला घेतले जातात, पण सारथीमार्फत का घेतले जात नाहीत? अध्यक्ष महोदय, महाज्योतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाज्योतीसुद्धा जे PhD धारक विद्यार्थी आहेत त्यांचा स्टायपंडसुद्धा अद्याप दिलेला नाही. हे कित्येक वर्ष वाट बघणार? अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या आधी अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्थेची आपण घोषणा केली, मौलाना अब्दुल कलाम आझाद संस्थेची अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी घोषणा केली, पण त्यातून एकाही तरी विद्यार्थ्याला लाभ दिला का आतापर्यंत? फक्त निवडणूक आली म्हणून जशी 17 महामंडळ आपण घोषणा केली तसेच या संस्थेची घोषणा केली, पण अंमलबजावणीच्या बाबतीत काय का केली नाही? काही निवडणुकीपर्यंत फक्त मतं घेण्यासाठी घोषणा केल्या होत्या. फक्त आता एक वर्ष होत आले निवडणुकीला अध्यक्ष महोदय, कमीत कमी आता तरी त्याचं काम चालू केलं पाहिजे. ते विद्यार्थी वाट बघतायत कधी चालू होतंय, पण हे होत नाही. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराच्या बाबतीत मागाशी बांधकाम कामगार मंडळाचा विषय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितला, सीओचा, तसाच विषय आमच्या जिल्ह्यातला सरकारी कामगार अधिकारी. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मंत्री महोदय नाही, सुधीर भाऊच्या भाषेत सांगायचं झालं तर मध्यान्ह भोजन योजनेच्या एक तारांकित प्रश्न होता. 5 मार्च 2024ला 11 वाजून 46 मिनिटांनी आणि 53 सेकंदांनी सुधीर भाऊच्या स्टाईलमध्ये मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की त्याची चौकशी करू.
जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषी असल्याचा अहवाल प्रधान सचिवाला 2023 मध्ये दिलेला आहे. अद्यापर्यंत कारवाई नाही, कारवाई तर लांबच, परंतु सुधाकर कोनाळे नावाचा तो सरकारी कामगार अधिकारी ज्याच्या काळात मध्यान्ह भोजन घोटाळा झाला, आमच्या इथल्या बांधकाम कामगाराचे खाते विखे पाटील साहेब कुठं होते? धाराशिवच्या हिमाचल प्रदेशमध्ये, मुंबईच्या BKCच्या बँकेत असे बांधकाम कामगार इथं खाते काढू शकतात का? ह्या सगळ्याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्यावर कारवाई करायचं लांबच, पण 5 वर्षानंतर त्याची बदली झाली तरी त्याला अतिरिक्त चार्ज परत धाराशिवचा दिला गेला. कशासाठी? हे बक्षीस कशासाठी? म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याला तुम्ही कारवाई करायचं तर लांबच, कारवाई करायला सोडून त्याला परत त्या चार्ज देता, कारण त्यातली एजंट लोक त्याला त्यांनी पट्टी गोळा केली, कुठे त्याच्या संबंधित त्याला पैसे दिले आणि त्याची परत अतिरिक्त चार्ज म्हणून धाराशिवला पोस्टिंग करून घेतली. त्यामुळे अशा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, लोकशाहीर 2 मिनिटात संपवतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत त्यांची जयंती जवळ आली, 1 ऑगस्टला जयंती आहे, त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. परंतु त्यांना आजपर्यंत भारतरत्न हा पुरस्कार का मिळाला नाही? महाराष्ट्र सरकारनं यासाठी सुद्धा केंद्राकडे पाठपुरावा केला पाहिजे आणि त्यांना कमीत कमी या जयंतीच्या आधी तरी त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर व्हावा. अध्यक्ष महोदय, त्यांच्या नावाने एक आपलं महामंडळ चालतं, कर्ज किती मिळतं? 25,000 ते 1 लाख, पण त्याला अटी काय आहेत? त्याला नोकरदार जामीनदार लागतो. म्हणजे 25,000 जरी कर्ज मातंग समाजातल्या एखाद्या बांधवाला घ्यायचं असले तर त्याला एक नोकरदार किंवा एखादा जामीनदार लागतो. ह्या अटी कशासाठी? म्हणजे कुणालाच कर्ज मिळू नये यासाठी या अटी आहेत का? अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढं सांगायचं आहे, होमिओपॅथिक डॉक्टरच्या बाबतीत महाराष्ट्राच्या 2014ला आपल्या विधिमंडळाच्या दोन्ही सदनांनी निर्णय घेतला होता की त्यांना आपण CCMP course करून त्यांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिसची परवानगी द्यायची. हे सगळा कोर्स करून घेतला, 1 वर्षाचा कोर्स करून घेतला आणि ज्यावेळेस त्यांचं रजिस्ट्रेशनची वेळ आली त्यावेळेस शासनानं युटर्न घेऊन तो निर्णय फिरवला. काल अध्यक्ष महोदय, ते लाखो डॉक्टर या ठिकाणी आंदोलनाला बसले होते. काल त्यांनी आंदोलन मागं जरी घेतलं असलं तरी आपण जो शब्द दोन्ही सभागृहांनी जो निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, वीज विभागाच्या बाबतीत मागच्या आठवड्यात सगळे कर्मचारी आंदोलनाला बसले होते, त्यांनी संप केला होता. कशासाठी केला होता? अदानीसारख्या, टोरंट पॉवरसारख्या कंपन्यांनी समांतर वीज परवाना मागितलेला आहे. मग त्याचं खाजगीकरण करायचं आहे का? ह्यासाठी सगळे कर्मचारी असतील, तिन्ही कंपन्याचे कर्मचारी, त्यांचे अभियंते, सगळे अधिकारी यांनी संप केला होता. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, आपण ह्या खाजगी कंपन्याचा वीज परवाना देऊ नये. दिला तर खाजगीकरणाकडे परत अजून आपलं सर्वसामान्य माणसाला सुद्धा त्यात त्रास होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, सध्या 329 सबस्टेशनचे यांनी खाजगीकरण केलेलंच आहे. अध्यक्ष महोदय, महावितरणमध्ये जवळपास 42,000, 2 मिनिटं संपवतो, 42,000 बाह्यस्रोत कर्मचारी आहेत. ह्यांची कंत्राटदाराकडे पिळवणूक होते, यावर सरकारचं कुठलंच कंट्रोल नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जरी बाह्यस्रोत असले तरी सरकारने याच्यावर कंट्रोल करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की सरकारनं फक्त घोषणा करण्यापेक्षा त्यांनी सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी काम करावं. आणि अध्यक्ष महोदय, फक्त घोषणा करणं, काहीतरी निवडणूक आली निवडणूकपुरतं घोषणा करणं किंवा एखादं राजकीय वक्तव्य करणं, त्यामुळे त्यांची सर्वसामान्याविषयी तळमळ ही त्यांच्या कृतीतून दाखवून द्यावी, एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
विश्वजित कदम साहेब.